लोहा शहरवासियांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट लिमिटेड बुलढाणा संस्थेच्या लोहा शाखेचे नवीन वास्तूमध्ये स्थलांतर सोहळा तसेच माननीय डॉक्टर श्री सुकेशजी झंवर यांची संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ सोहळा उद्या दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोज रविवार, वेळ सायंकाळी साडेपाच वाजता. कार्यक्रमाचे स्थळ व्यंकटेश मंगल कार्यालय, मेन रोड, लोहा. मागील काही दशकापासून लोहा शहरवासियांच्या सेवेमध्ये लोहा बुलढाणा अर्बन शाखेचे नवीन वास्तूमध्ये स्थलांतर होत आहे. उद्या होणाऱ्या स्थलांतर सोहळ्याचे कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय आमदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर श्री सुकेशजी झंवर साहेब हे असतील. सदरील होणाऱ्या स्थलांतर सोहळ्यास सर्व शहरवासियांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited शाखा लोह्याच्या वतीने करण्यात आली आहे. धन्यवाद. शहरातील अशा नवनवीन कार्यक्रमाची माहिती जाणून घेण्यासाठी आपला नांदेड जिल्हा पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.